विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो, BMC कार्यकारी सहाय्यक लिपिका परीक्षा यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण टेस्ट क्रमांक 3 बघणार आहोत. यामध्ये भूगोलचे 20 प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. याआधीचे ऑलरेडी 2 टेस्ट आपण अपलोड केले आहेत. आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जी प्लेलिस्ट दिली आहे ती प्लेलिस्ट ओपन करायची आणि याआधीचे 2 व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आपण बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती? ऑप्शन आहे 4, 7, 11 की 5. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या आहे 4. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? ऑप्शन आहे 4, 5, 6 की 7. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोकण उत्तरेमध्ये डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे डॅशपर्यंत आहे. म्हणजे कोकण जर कन्सिडर केला तर उत्तरेपर्यंत कुठं, उत्तर दिशेला डहाणूपर्यंत, तर दक्षिणेपर्यंत कुठेपर्यंत तो आहे? ऑप्शन आहे सिंधुदुर्ग, गोवा, पणजी की तेरेखोल खाडी. तर हा कुठपर्यंत आहे? तर तेरेखोल खाडीपर्यंत कोकण पसरलेला आहे. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? ऑप्शन आहेत गोंदिया, वर्धा, नागपूर की चंद्रपूर. प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून गोंदिया हा जिल्हा ओळखला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोरकू ही अनुसूचित जमात कोठे राहते? ऑप्शन आहे सह्याद्री, कोकण, मेळघाट की ताडोबा. तर कोरकू ही अनुसूचित जमात मेळघाट या ठिकाणी राहते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत लातूर, सोलापूर, कोल्हापूर की सांगली. तर हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक 4 सांगली. त्यानंतर पुढील क्वेश्चन, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग की कोल्हापूर. तर आंब्याचे सर्वाधिक उत्पादन रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, काजू उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग की कोल्हापूर. तर काजू उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक 3 सिंधुदुर्ग. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन आहेत नांदेड, वर्धा, नाशिक की छत्रपती संभाजीनगर.
तर सोपा क्वेश्चन आहे. तर महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी ह्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? ऑप्शन आहेत मुंबई, नागपूर, शिवाजी विद्यापीठ की सोलापूर. तर राईट आन्सर आहे मुंबई हे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, विदर्भातील जिल्ह्यांची संख्या किती? ऑप्शन आहे 7, 9, 11 की 13. तर विदर्भातील जिल्ह्यांची संख्या आहे ऑप्शन क्रमांक 3, 11. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मराठवाड्यातील जिल्ह्यांची संख्या किती? ऑप्शन आहेत 5, 7, 8 की 9. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांची संख्या आहे ऑप्शन क्रमांक 3, 8. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पांढरे सोने पिकविणारा जिल्हा कोणता? पांढरे सोने म्हणजे काय? कापूस सर्वाधिक उत्पादन घेणारा जिल्हा कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक 3, यवतमाळ. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केला नसेल तर कृपया एक व्हिडिओला लाईक करा. लक्षात घ्या, तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण ऑप्शन क्रमांक 3, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत मुंबई, रायगड, ठाणे की नाशिक. तर घारापुरी लेणी ह्या विद्यार्थी मित्रांनो रायगड जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, पुणे जिल्ह्यातील अष्टविनायकाचे स्थान नसलेले ठिकाण कोणते? ऑप्शन आहेत मोरगाव, ओझर, लेण्याद्री की पाली. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, पाली. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग स्थाने किती आहेत? ऑप्शन आहे 3, 5, 7 की 9. आपणाला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग असलेली स्थाने आहेत ऑप्शन क्रमांक 2, 5. त्यानंतर पुढील क्वेश्चन, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर की सोलापूर. तर तुळजाभवानी मातेचं मंदिर हे धाराशिव या ठिकाणी आहेत, ज्याला आधी उस्मानाबाद म्हणून ओळखले जायचे. पुढील क्वेश्चन आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत रायगड, सांगली, सातारा की सोलापूर. तर कर्नाळा हे जे पक्षी अभयारण्य आहे ते ऑप्शन क्रमांक 1 रायगड जिल्ह्यात आहे. पुढील क्वेश्चन आहे, दहिसर नदीकाठी वसलेलं राष्ट्रीय उद्यान कोणते? ऑप्शन आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, प्रियदर्शनी इंदिरा पेंच राष्ट्रीय उद्यान, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान की ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तर दहिसर नदीकाठी वसलेला राष्ट्रीय उद्यान आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 20 प्रश्न बघितले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर आपल्याला BMC कार्यकारी सहाय्यक याकरिता जर कंप्लीट मटेरियल जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये 18,200+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 499. या ठिकाणी तुम्हाला 695 रुपये ऑफ दिला आहे, कारण की यामध्ये जर सामान्य ज्ञान प्राईज आहे 199, 110 सराव प्रश्नपत्रिका, त्यानंतर चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड हे जर आपण कंबाईन जर बघितलं तर याची प्राईज होते 1194 रुपये, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 499 रुपयामध्ये दिला जात आहे. यामध्ये सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, तयारी करायला सोपं जाईल. जे 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यासोबत तुम्हाला फुल लेंथ टेस्ट देखील दिल्या जात आहेत. पाठीमागील परीक्षेत विचारलेले प्रश्न देखील दिले जात आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आपण केला आहे. त्याच पद्धतीने चालू घडामोडी घेऊ शकतात. चालू घडामोडीच्या डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. मराठी व्याकरणाच्या नोट्स प्लस तुम्हाला टेस्ट या ठिकाणी भेटतील. 1800 प्रश्न आहेत. त्यानंतर इंग्लिशचे देखील Question Bank आहेत, यामध्ये 1100+ प्रश्न आहेत. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची Question Bank आहे, यामध्ये 1300+ प्रश्न 199 रुपयामध्ये भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना कंप्लीट पॅकेज पाहिजे असेल त्यांनी 9356256034 हा जो आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर लगेचच मेसेज करायचा आहे, परचेस करायचं आहे आणि तयारीला सुरुवात करायची. दररोज जर तुम्हाला असेच अभ्यासाचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. Thank you.